नमस्कार मित्रांनो, savlyachi janu savali या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. हो प्रेक्षकांनो, कारण इथे सारंगने ज्या पद्धतीनेही जी ऑडियन्स आपल्याकडे खेचलेली असते किंवा तिलोत्तमाला टफ देऊन मात्र ह्या ज्या काही सौंदर्याच्या व्याख्याच बदलून टाकण्याचा प्रयत्न केलेला असतो, त्यामध्ये मात्र आता इथे तिलोत्तमा स्वतःच्या पायावर स्वतःच धोंडा मारून घेणार असते. जी तिलोत्तमा ताराच्या खांद्यावर बंदूक ठेवणं ठेवणार असते आणि त्याच तिलोत्तमाला अक्षरशः प्रेक्षक वर्ग किंवा आपला ऑडियन्स वर्ग लायकी दाखवणार असतो. आणि सोबतच ज्या ताराने आणि ऐश्वर्याने मिळून सावलीला किडनॅप करण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि त्याच ता सावलीची ऐन वेळेला जगन्नाथकडून जबरदस्त अशी एंट्री होत सावली मात्र इथे जिंकणार असते. हो प्रेक्षकांनो, अगदीच हाच जबरदस्त असा खुलासा आपल्याला पुढील भागामध्ये पाहायला ऐकायला मिळणार आहे. तर काय आहे सविस्तर व्हिडिओ जाणून घेऊया. चला मग वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आता प्रेक्षकांनो, होतं काय, तर ज्या पद्धतीने सारंगने आता तिलोत्तमाला चॅलेंज केलेलं असतं किंवा तिलोत्तमाच्या विरोधात जाऊन सौंदर्याची व्याख्याच बदलून टाकण्याचं त्यांनी जी काही टॅगलाईन इथे बनवलेली असते ती टॅगलाईनमुळे आता तिलोत्तमा आणि त्यासोबतच जो काही आपला सारंग आहे यांच्यामध्ये वाद होत असतो. ज्या पद्धतीने सारंगला आता फायनान्स किंवा जी काही आर्थिक मदत करणारी व्यक्ती कोण असते तर ती आपली जगन्नाथराव असते. आणि आता ह्या लोकांनी हे सगळं सेट झाल्याच्यानंतर एक तीस सेकंदाची व्हिडिओ क्लिप सौंदर्याच्या बाबतीत बनवायला सांगितलेली असते आणि त्याची टॅगलाईन असते तुमच्या आतल्या भारतीय नारीस समर्पित, आणि त्यावरच तुम्हाला तीस तीस सेकंदाचे हे रील्स बनवायचे आहेत आणि हे रील्स बनवून तुम्हाला आम्हाला इथे शेअर करायचे आहेत. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे उभी असलेली तारा ऐकत असते आणि तारा लगेचच आता सौंदर्या जी काही इकडे आपली तिलोत्तमा आहे तिच्याकडे जाते. तिलोत्तमा सकाळी उठूनच न्यूजपेपर पाहत असते. न्यूजपेपरमध्ये त्या ॲड झळकत असतात आणि या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी तुमच्या फोनवर तुमच्या मनातलं सौंदर्य शूट करून आम्हाला पाठवा. आणि त्यानंतर खूप साऱ्या रील्स इथे व्हायरल होत असतात, ज्या की रील्स असतात माझ्या जे काही फॅमिली आहे त्यांना आनंदी ठेवणं, त्यांचं पोट भरणं हीच माझ्यासाठी सौंदर्याची व्याख्या आहे. आणि त्यासोबतच अशा एक ना अनेक विविध प्रकारच्या रील्स इथे मोबाईलवरती आलेल्या असतात आणि ह्या सगळ्या रील्स आल्याच्यानंतर इथे तिलोत्तमा भडकलेली असते. तेव्हाच तिथे आपली जी काही ऐश्वर्या आहे ती येते आणि म्हणत असते, मम्मा तुम्ही पाहिलं का हे सगळं काय आहे? ती बोलत असते, हो हे सगळं काय आहे, माझ्या सारंगच्या मनावर त्या पोरीनं राज्य केलंय, तर माझा सारंग आत्तापर्यंत माझं ऐकत होता, तर आता मात्र हे सगळं माझा सारंग त्या मुलीचं ऐकत आहे, हे सगळं काही त्या मुलीमुळे होत आहे, असंच इथे आता ती बोलत असते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऐश्वर्या म्हणत असते, पण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मदत करणारी व्यक्ती कोण आहे हे मम्मा तुम्हाला माहिती का? कारण फायनान्स देणारी आणि त्यासोबतच आर्थिक मदत करणारी व्यक्ती आहे ती म्हणजेच की इथे दुसरी तिसरी कोणीही नसून तर जगन्नाथ. हो, जगन्नाथाने इथे मदतीचा हात पुढे केला आहे आणि त्यासोबतच तिच्याच त्याच्याच मदतीने ही मुलगी आपल्या घरात आली, त्याच्याच मदतीने इथे अस्मी जी आहे ती बाहेर गेली आणि आता हे सगळं काही होत आहे. म्हणजे एकंदरीत काय तर हे सगळं ह्या पद्धतीने होत आहे. आता मात्र इकडे सावली किचनमध्ये काम करत असते आणि जी अमृता आहे अमृता मात्र तिला समजावण्याचं काम करत असते. ती म्हणत असते, सावली तू सुद्धा ह्या सगळ्या गोष्टीमध्ये एकदा इन्व्हॉल्व हो आणि तू सुद्धा हे सगळं काही बनव. पण सावली मात्र अमृताला नकार देत असते. ती म्हणत असते, नाही मी असं काहीच करणार नाही. पण प्रेक्षकांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तारा ही खरंच हाफमॅड तारा आहे प्रेक्षकांनो, कारण इथे ती येते आणि आल्याच्या नंतर मला सुद्धा त्या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे. तेव्हा तिलोत्तमा नाही म्हणत असते आणि ऐश्वर्या बोलते, तुला कळते का तू काय करतेस ते? आणि ज्या ह्या जी काही स्पर्धा आहे किंवा जो काही हे चाललेला आहे त्या गोष्टीमध्ये मॉम आणि जो काही सारंग आहे तेच विरोधात आहेत आणि तुला त्यांच्या बाजूने काम करायचं आहे, तुला त्यांच्या बाजूने ऑडियन्स म्हणून काम करायचं आहे. तेव्हा तिलोत्तमा म्हणत असते, करू दे करू दे, बिंदास करू दे, कर तू तारा, माझी तुला पूर्ण परवानगी आहे, तू पार्टिसिपेट केलंस तरीसुद्धा चालेल. तेव्हा ऐश्वर्या म्हणत असते, पण मॉम तुम्ही असं कसं करू शकता? त्यावर आता तिलोत्तमा बोलत असते, का नाही करू शकत, मला पण पाहायचंच आहे की आता कशा पद्धतीने इथे ती मुलगी माझ्या सारंगला माझ्यापासून वेगळं करते आणि ते कशा पद्धतीने इकडे जिंकतात. तर प्रेक्षकांनो, खूप असा जो काही ऑडियन्स वर्ग असतो की त्यांनी खूप साऱ्या रील्स इथे शूट केलेल्या असतात आणि त्या खूप साऱ्या रील्स इथे शूट केल्याच्यानंतर पाठवलेल्या सुद्धा असतात. आता त्यामध्ये आपली रील स्टार जयंती कशी बरं पाठीमागे राहील. जयंती शूट करत असते, माझं गळ्यातलं मंगळसूत्र इथे बेडवर पडलेलं आहे आणि त्याची जबाबदारी घेणं हे माझं कर्तव्य आहे आणि हेच माझं आतलं सौंदर्य आहे, म्हणजेच आपल्या पतीची सेवा करणं हे माझं आतलं सौंदर्य आहे. असं म्हणूनच एका मुलीने केलेली रील शूट ती लगेचच अपलोड करत असते आणि त्यामध्ये स्वतःचंच कौतुक करत असते. इकडे आता सारंग जो आहे तो ऑडियन्सचा रिस्पॉन्स पाहत असतो आणि ऑडियन्सचा रिस्पॉन्स त्यांना भरघोस आलेला असतो. खूप साऱ्या रील्स इथे ते पाहत असतात, त्यामधून काही रील्स इथे ते सिलेक्ट करत असतात. कोणी कोणी स्वतःच्या फॅमिली फॅमिलीला सपोर्ट केलेला असतो, कोणी कोणी जे बाह्य सौंदर्य न पाहता जे आपल्या अंतर्मनातील सौंदर्य आहे ह्या गोष्टी इथे त्यांनी पाहिलेल्या असतात. आणि भरघोस रील आल्याच्यानंतर आता ताराची रील इथे शो झालेली असते आणि ताराची रील इथे शो झाल्याच्यानंतर मात्र माझ्या रसिक प्रेक्षकांना मी माझ्या गाण्यातून तर एन्जॉय करतच आहे, पण माझ्या सौंदर्याहून सुद्धा मी त्यांचं इथं रं मनोरंजन करेल असं त्या तिचं टॅग असतं. आणि त्यासोबतच इथे सोहमलाही आवडल्या न आवडल्यामुळे तो तिला फोन करतो आणि तो म्हणत ती म्हणत असते की मला गाण्यात तर करिअर करायचंच आहे, पण मला ह्याच्यामध्ये सुद्धा करिअर करायचं आहे. आणि त्यामुळे तिचं जे काही बोलणं होतं ते सोहमला पटलेलं नसतं, पण मात्र तो तिला सांगत असतो, पण तिनं न ऐकताच फोन कट केलेला असतो. आता जो सारंग आहे तो तिला विचारतो, त्याला विचारत असतो की काय झालेलं आहे सगळं काही या पद्धतीने, तू जरा ताराच्या बोलण्यामुळे अपसेट आहेस का? त्यावर तो बोलत असतो. तर तिला हे सगळं काही करण्याची गरज नव्हती, पण जो सारंग आहे तो त्याला समजवत असतो. आता मात्र जी आपली सावली आहे, सावली मात्र रस्त्याने प्रवास करत असते आणि स प्रवास करत असताना इथे आता जे काही जगन्नाथ असतात आणि अलका हे ती तिचा एक व्हिडिओ शूट करत असतात, जे की सावली आपल्या एका अंधग्रहस्थाला इकडच्या रस्त्यावरून तिकडे रस्ता क्रॉस करण्यासाठी मदत करत असते आणि ते बाबा तिकडे गेलेले असतात. तिकडे गेल्याच्यानंतर मात्र आता सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी असते की जगन्नाथरावांनी तिचा हा व्हिडिओ शूट केलेला असतो आणि जे काही सौंदर्य आहे तर ते सौंदर्य इथे त्यांनी दाखवलेलं असतं. आणि आता मात्र आपली सावलीसुद्धा नकळतपणे ह्या सगळ्या जी काही स्पर्धा आहे त्या त्यामध्ये तिनं पार्टिसिपेट केलेलं असतं असं जगन्नाथांनी दाखवलेलं असतं. तर आता प्रेक्षकांना सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की इथे आता जो काही आपला बबली आहे, बबली मात्र इथे काजूकतली घेऊन आलेला असतो आणि काजूकतली तर गोडच असते, पण तुम्ही तोंड गोड करा असं इथे ते म्हणत असतात. त्यावर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की तिलोत्तमाने तो जो तिला डाव टाकायचा होता तो तिने व्यवस्थित डाव टाकलेला असतो. ती बोलत असते आणि आता तू आम्हाला ह्या स्पर्धेसाठी बोलवणार नाही आहेस का? तेव्हा आता सारंग बोलत असतो, आई तू आणि मकरंजी तिथे असणं खूप जास्त माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. त्यावर इथे तिलोत्तमा बोलत असते, तुला वाटतं का हे एवढं सगळं होऊन सुद्धा मकरंजी तिथे येतील म्हणून? त्यावर सारंग बोलत असतो, मी त्यांना वाईट वाटेल किंवा चुकीचं असं काही बोललेलोच नाही आहे, मी माझं फक्त आणि फक्त इथे मत मांडण्याचं काम केलेलं आहे आणि मला इच्छा आहे की तुम्ही दोघांनीसुद्धा तिथे जज म्हणून असावं. आता मात्र घरी जायला उशीर होत असल्या कारणाने ते निघून जातात. पण आता ऐश्वर्या म्हणत असते, खरंच तिलोत्तमाला मानलं पाहिजे, ह्या सारंगने स्वतःच्या हाताने स्वतःच्या पायावरच धोंडा मारून घेतलेला आहे. कारण आता ताराने ताराला ज्या काही ह्या कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करण्याची जी संधी दिलेली आहे ती उगाच ना थोडी दिलेली आहे, असं इथे बरोबर ऐश्वर्याने ती तिच्या मनातलं हेरलेलं असतं. आता सारंग घरी येतो आणि म्हणजे सावली अपसेट असते, त्याचं कारण तो विचारत असतो. तो म्हणत असतो, मी काही एवढा मनकवडा नाही आहे, तुझ्या मनातलं मला ओळखायला येत नाही. आणि तेव्हा सावली म्हणत असते, सारंग सर असं काही नाही आहे. तेव्हा तो म्हणत असतो, बस इथे, हे बघ प्रत्येकाचं वागणं आणि त्याच्या वागण्याचा बोलण्याचा आपण एवढा जर विचार करत राहिलो तर मग आयुष्य असं संपून जाईल. हे बघ, जे काही मृत्यू आणि त्यासोबत चालणं बोलणं जगणं किंवा एखाद्याचा स्वभाव आपण हे बदलू शकत नाही, ते अटळ असतात. पण सावली म्हणत असते, सारंग सर मला असं का वाटत आहे की माझ्यामुळे तुमच्यामध्ये आणि तिलोत्तमामध्ये इथे जे काही वाद होत आहे ते होत आहे. त्यावर सारंग म्हणत असतो ते आमच्यात वाद नाही तर वैचारिक वाद आहे, त्यामुळे तू अजिबात काळजी करू नकोस, उशीर झालेला आहे, झोप. तर आता प्रेक्षकांना सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की आता इथे सावलीच्या मनामध्ये ह्या सगळ्या काही गोष्टी असतात, पण आता तिलोत्तमाने टाकलेला डाव मात्र तिच्यावरच उलटणार असतो आणि आपली सावली मात्र सौंदर्याची व्याख्या गाजवणार असते आणि सारंग मात्र सावलीला घेऊनच ह्या स्पर्धेमध्ये जिंकणार असतो. तिलोत्तमाने जरी ते ताराला मोहरा बनवलेला असतो तरीसुद्धा सगळं काही उद्ध्वस्त होणार असतं. तर पाहत राहा savlyachi janu savali.